राम मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या प्रांजल टेक्स्टाईल हाऊसमध्ये. आणि आजच्या जे कलेक्शन होणार आहे ते होणार आहे रेडीमेडचं. रेडीमेडमध्ये तुम्हाला माहितीच आहे, आपण प्रांजलमध्ये डायरेक्ट फेमस हो, वर्ल्ड वाईज फेमस अशी आयटम आहे. आणि माझ्याकडे रेडीमेडमध्ये 360पासून स्टार्ट होणारी आयटम आहे. 360मध्ये तुम्हाला पटिया रेडीमेड भेटणार आहे आणि 360पासून तर 800-900पर्यंत आयटम आहे. टोटल मी तुम्हाला सिंगल पीस ओपन करून दाखवणार आहे. आयटम तुम्ही पाहू शकता, जसं की ही आयटम आहे. आयटम पाहू शकता तुम्ही. मी सांगितलं तुम्हाला 360 रुपयामध्ये, सगळ्यांच्या रेट सांगणार नाही. 360 रुपयामध्ये या टाईप व्हरायटी होणार आहे. दुपट्टा येणार आहे, पटियाला येणार आहे आणि टॉप मॉडेल येणार आहे. बिलकुल बेस्ट अशी व्हरायटी. याच्यामध्ये 12 कलरची साईज येते, फक्त <clears throat> 12 colour, L XL double XL सगळं वर अलग अलग व्हरायटी भेटणार आहे. टोटल तुम्हाला कॉन्सेप्ट अलग अलग दाखवणार आहे. चीज तुम्ही पाहू शकता. टोटल सगळ्यांच्या रेट सांगणार आहे. युनिक अशी आयटम नवी नवी आलेली आहे. परागची झारामरून आयटम आहे. आयटम तुम्ही पाहू शकता. आयटमच्या तुम्ही स्क्रीन शॉट बी पर्टिक्युलर ही आयटम पाहिजे, तुम्ही स्क्रीन शॉट बी घेऊन माल मागवू शकता. पाहू शकता तुम्ही, व्हरायटी पाहू शकता. काफी प्यारा आहे. नाजमीनचा दुपट्टा दिलेला आहे आणि मस्त असा क्वालिटी बिलकुल बेस्ट आहे आणि युनिक अशी आयटम आहे. याच्यामध्ये तुम्हाला 8-12 8-12 कलरची मॅचिंग येणार आहे. दीप टेक्समध्ये आयटम आलेली पाहू शकता तुम्ही. प्युअर कॉटनमध्ये आयटम तुम्ही पाहू शकता. फक्त 560 रुपयामध्ये या टाईप व्हरायटी होणार आहे. व्हरायटी अनर कलरची टेस्ट दिलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि पॅन्ट मॉडेल येणारे आयटम तुम्ही पाहू शकता. काफी प्यारे आणि लुक वाईज असे आयटम आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला साईज वगैरे सगळं भेटणार आहे. 100% साईज वगैरे L XL double XL triple XL पर्यंत तुम्हाला साईज याच्यामध्ये भेटणार आहे. जसं ट्रेंडी ही जी आयटम आहे, भरपूर चालणारी अशी आयटम आहे. अनारकली टेस्ट दिलेला आहे. चीज पाहू शकता, पूर्ण घेरा वगैरे पाहू शकता. काफी प्यारा घेरा दिलेला आहे. चीज पाहू शकता तुम्ही, मस्त असं. आणि याच्यामध्ये छोटा कॅटलॉग आहे, फक्त 8 कलरचा कॅटलॉग आहे. 8 कलरमध्ये 8 डिझाईन, 8 कलर, काफी प्यारा असा फुल सेल होणारी आयटम आहे. जसं जसं नवं करताय त्याच्यासाठी हे वरदान साबित होतं, कारण रेट वाईज आयटम आहे आणि लुक वाईज आयटम आहे. रेट मी तुम्हाला सांगणार नाही, नंबर चालतोय त्याच्यावर तुम्ही इन्क्वायरी करू शकता. जसं व्हरायटी पाहू शकता, टोटल अलग अलग फॅन्सी बिलकुल बेस्ट अशी व्हरायटी जयपुरी आयटम आहे. पाहू शकता तुम्ही, काफी प्यारा आणि लुक वाईज असे आयटम आहे. पन्ना वगैरे तुम्ही पाहू शकता, काफी पुरा गोटाचे काम दिलेलं पाहू शकता. गोटाचे बी याचा टचअप दिलेला आहे. काफी प्यारा असा लुक वाईज असा आयटम आहे. आयटम तुम्ही पाहू शकता आणि प्युअर कॉटन होणार आहे. काफी प्यारा आणि लुक वाईज असे आयटम आहे. आयटम तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये तुम्हाला कलर क्वालिटी सगळं भेटणार आहे. साईज वगैरे सगळ्यांमध्ये साईज वगैरे तुम्हाला भेटणार आहे. <clears throat> जसं ही व्हरायटी तुम्ही पाहू शकता, काफी अलग अलग व्हरायटी देणार आहे तुम्हाला. बराबर चीज पाहू शकता, मस्त असा छोटासा टचअप दिलेला आहे आणि प्यारी अशी व्हरायटी आलेली आहे. बराबर. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला प्युअर कॉटन होणार आहे. कॉटनची चीज पाहू शकता तुम्ही, काफी प्यारा आणि लुक वाईज अशी आयटम येणार आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला साईज वगैरे सगळं भेटणार आहे. जसं की बात करू प्रांजलची, प्रांजलमध्ये तर काही जास्त सांगायचं नाही आहे, कारण हे वर्ल्ड वाईज फेमस असे आयटम आहे. आयटम तुम्ही पाहू शकता. ही आहे तुमची आयटम प्रांजल, क्वालिटी बिलकुल बेस्ट होणार आहे, व्हरायटी बिलकुल 21 येणार आहे, 100% कॉटन येणार आहे आणि 100% गॅरंटी वॉरंटी सगळे भेटणार आहे तुम्हाला. आणि याच्यामध्ये साईजची गोष्ट करू तर आपल्याकडे एल पासून तर 5XL पर्यंत तुम्हाला याच्यामध्ये साईज भेटणार आहे. जसं विनायक वस्त्रा करून एक ब्रँड आहे, पण हे रिवन फॅब्रिकमध्ये येणार आहे आणि हे बिलकुल 21 असे आयटम आहे. लुक वाईज अशी भरपूर चालणारी. माझ्याकडे जे बी व्हरायटी दाखवतो मी 100% रनिंग आयटम आहे. जी रनिंग आयटम आहे तेच मी तुम्हाला दाखवतो, ज्या तुम्हाला छाटण्याची जरूरत नाही, कारण ही व्हरायटी बिलकुल बेस्ट अशी चालणारी आयटम आहे. आणि फटाफट तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉल करून माल मागवू शकता. याच्यामध्ये बी 18 कलरची मॅचिंग आहे, 18 कलर 18 डिझाईन येणार आहे. बिलकुल लुक वाईज अशी आयटम आलेली आहे, काफी प्यारी आणि लुक वाईज अशी आयटम आहे आणि रिवन फॅब्रिक होणार आहे. जसं कॉटनमध्ये चीज पाहू शकता तुम्ही, कॉटनमध्ये MCM करून ब्रँड आहे, याच्यामध्ये पण तुम्हाला फुल पाहू शकता घेरा वगैरे पाहू शकता, पूर्ण घेरा येणार आहे. व्हरायटी तुम्ही पाहू शकता. रेट मी सांगणार नाही, दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही इन्क्वायरी करू शकता. 10 कलरचा सेट येतो, L XL double XL अलग अलग होणार आहे. जी साईज मी तुम्हाला दाखवतो एक्सेल साईज दाखवतो, एक्सेल साईजमध्ये ही व्हरायटी होणार आहे, काफी प्यारी आणि लुक वाईज अशी आयटम आहे. त्यानंतर प्युअर कॉटनमध्ये रेट वाईज आयटम फक्त 430 रुपयामध्ये ही व्हरायटी होणार आहे. 430मध्ये प्युअर कॉटन तुम्हाला भेटणार आहे. पाहू शकता तुम्ही, विनायक वस्त्रा ब्रँड आहे आणि ब्रँड वाईज आयटम आहे आणि प्युअर कॉटनची आयटम दिलेली, काफी प्यारी आणि लुक वाईज आयटम आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला साईज वगैरे अलग अलग भेटणार आहे. <clears throat> जसं व्हरायटी पाहू शकता तुम्ही, सगळी अलग अलग व्हरायटी पाहू शकता तुम्ही. ही जी व्हरायटी आहे काफी प्यारी आणि लुक वाईज रिवन फॅब्रिकमध्ये आलेली चीज पाहू शकता. आणि याच्यामध्ये दुपट्ट्याची गोष्ट करतो, दुपट्टा मस्त असा लुक वाईज दुपट्टा येणार आहे. दुपट्टा पाहू शकता तुम्ही, काफी प्यारा असा दुपट्टा दिलेला आहे आणि पूर्ण 2.25 मीटर तुम्हाला दुपट्टा बी होणार आहे. सिक्वेन्सचा टचअप दिलेला आणि प्युअर मुरगा प्रिंट आलेला आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला काफी प्यारा आणि लुक येणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला आरामाने डब्बल भेटणार आहे अशी ही व्हरायटी. त्यानंतर जसं पट्याला मॉडेलमध्ये प्रांजलमध्ये पट्याला पहिले तुम्हाला दाखवलं मी पॅन मॉडेल आणि ही पट्याला मॉडेल आहे, याच्यामध्ये बी या टाईप व्हरायटी होणार आहे. पट्यालामध्ये बी या टाईप बंडल येतात, तुम्हाला माहिती आहे. जास्त <clears throat> जास्त गोष्ट न करू, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्रीराम.